राहुरी पोलिसांची चिंचोली गावात अवैध वाळू माफियांवर मोठी कारवाई, अठ्ठावीस लाखांचा मुद्देमाल जप्त, सात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल. राहुरी तालुक्यातील चिंचोली गावात सुरू असलेल्या अवैध वाळू व्यवसायावर राहुरी पोलिसांनी धडक कारवाई केली आहे.
या प्रकरणी सात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यापैकी चार आरोपी फरार आहेत. राहुरी पोलीस स्टेशन येथे या आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईबाबत अधिक माहिती देताना पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी सांगितले की, अहमदनगर जिल्ह्यातील सर्वच अवैध धंद्यावर अशीच कारवाई सुरू राहणार आहे.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांनी स्थापन केलेल्या आमच्या विशेष पथकानं आज राहुरी पोलीस स्टेशन हद्दीतील चिंचोली या गावात अवैध गौण खनिज उत्खननावर कारवाई केली असता आम्हाला तीन वाहने, त्यामध्ये दोन ट्रॅक्टर तसेच एक टाटा कंपनीचा डंपर तसेच अठरा ब्रास वाळू मिळून आली. त्याच्यामध्ये एकूण मुद्देमाल हा अठ्ठावीस लाख आठ हजार रुपयाचा आम्ही जप्त केलेला आहे. तसेच हा गुन्हा करताना एकूण सात आरोपी, यामध्ये सात आरोपीवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामधील तीन आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत, तर चार आरोपी हे फरार आहेत. सदर इस्मावरती राहुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करण्यात येत आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली व निर्देशाने ही कारवाई चालू आहे. अशीच कारवाई राहुरीसह अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये संपूर्ण अवैध धंद्यावर पुढेही कारवाई करण्यात येईल व तसेच ज्या नागरिकांना अवैध धंद्याबाबत माहिती द्यायची त्यांनी आम्हास माहिती द्यावी. त्यांची नावे गुप्त ठेवून त्या गुन्ह्यावर किंवा त्या अवैध धंद्यावर धडक कारवाई करण्यात येईल.
या कारवाईबाबत अधिक माहिती देताना पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे यांनी सांगितले की, अहमदनगर जिल्ह्यातील सर्वच अवैध धंद्यांवर अशीच कारवाई सुरू राहणार आहे. यामुळे अवैध व्यवसाय करणाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. यशस्वी कामगिरी करणारे पथक. ही यशस्वी कामगिरी अहमदनगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगेसो, अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरेसो, श्रीरामपूर विभागाचे अपर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबुर्मेसो आणि श्रीरामपूर उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजेसो यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.
पोलीस अधीक्षक सो यांच्या विशेष पथकाचे प्रभारी माननीय परिवीक्षाधीन पोलीस अधीक्षक संतोष खाडे, पोसई राजेंद्र वाघ, सफो शकील शेख, police head constable Shankar Chaudhari, police head constable Ajay Sathe, police head constable Digambar Karkhale, police head constable Mallikarjun Bankar, police head constable Dinesh More, police head constable Umesh Khedkar, Poco Sunil Dighe, Poka Amol Kamble आणि पोका जालिंदर दैफिळे यांच्या पथकाने ही कारवाई केली. पुढील तपास राहुरी पोलीस स्टेशन करत आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आमच्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. आपण पाहत आहे तिरंगा न्यूज, श्रीरामपूर.